नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 20 एप्रिल 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नागपूर आवक आली आहे 454 क्विंटल, किमान दर 4000 रुपये, कमाल दर 4360 रुपये, सर्वसाधारण दर 4270 रुपये जात आहे. लोकल सोयाबीन पुढील बाजार समिती अमरावती आवक आली आहे 4932 क्विंटल, किमान दर 4250 रुपये, कमाल दर 4356 रुपये, सर्वसाधारण दर 4303 रुपये जात आहे. लोकल सोयाबीन पुढील बाजार समिती तुळजापूर आवक आली आहे 50 क्विंटल, किमान दर 4300 रुपये, कमाल दर 4300 रुपये, सर्वसाधारण दर 4300 रुपये. तसेच पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवक आली आहे 3000 क्विंटल, किमान दर 4090 रुपये, कमाल दर 4450 रुपये, सर्वसाधारण दर 4275 रुपये.